ठाणा जो PWD ऑफिस आहे, सार्वजनिक बांधकाम विभाग, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे माहिती मी गेल्या दोन ते तीन महिन्यामध्ये काढलेली आहे. या माहितीच्या द्वारे मी आज तुमच्या समोर जे PWD ऑफिस, जो सार्वजनिक बांधकाम ऑफिस आहे, याच्यामध्ये जे मुख्य अधीक्षक अभियंता ते सिद्धार्थ तांबेजी आणि यांच्या सिद्धार्थ तांबेच्या डोक्यावरती हात ठेवून एकनाथ शिंदे साहेब जे आपले मुख्यमंत्री होते यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केले ते सांगण्यासाठी मी आपल्या भिवंडी तालुक्यामध्ये, आपल्या पालघर तालुक्यामध्ये असू दे, पालघर डिस्ट्रिक्टमध्ये असू दे, या सर्व वसई तालुका असू दे, या सर्व तालुक्याचा जो मुख्य अभियंता, मुख्य अधीक्षक आहे तो सिद्धार्थ तांबे आहे. ईगल इन्फ्रा नावाच्या कंपनीच्या द्वारे आज दोनशे कोटीची बिलं, बोगस बिलं काढण्यात आली. कोणत्याही प्रकारे आपण रस्त्याला गेल्यानंतर तिथे आपल्याला दिसणार नाही की दोनशे कोटीची कामं झालेली आहेत. पण अशा पद्धतीने सरकारचे पैसे लाटण्याचं काम मुख्य अभियंता, मुख्य अधीक्षक सिद्धार्थ तांबे यांच्याद्वारे झालेले आहे. यांच्यावरती मुख्यमंत्री व आपले पालकमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री यांचा हात असल्याशिवाय अशी गोष्ट घडू शकत नाही. म्हणून मी तुमच्या समोर आलेलो आहे. यांनी ठाणे शहरात पण मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला. पहिल्यांदा मी भिवंडी शहरातले भ्रष्टाचार तुम्हाला आणि भिवंडी तालुक्यातले भ्रष्टाचार तुम्हाला सांगतो. ईगल इन्फ्रा नावाच्या कंपनीचे दोनशे करोडची बोगस बिलं काढली, ते तर तुमच्या समोर मी मांडलेलं आहे. त्याच्यानंतर येऊ आपल्या अंजूर फाटा ते चिंचोटी रोड, याच्यामध्ये ही जो अंजूर फाटा ते चिंचोटी हा रस्ता आहे, सुप्रीम कंपनीने एसबीआय कंपनीच्या मार्फत तिथे लोन घेतल्यामुळे तो जो रस्ता आहे, सुप्रीम कंपनीचा रस्ता एसबीआय कंपनीने सीज केलेला आहे. एसबीआय ची बँक आहे, त्यांनी सीज केलेला आहे. त्याच्यामुळं कुठलाही काम करताना एसबीआय ची विचारपूस झाल्याशिवाय काम करता येत नाही. आणि एसबीआयचे जे निर्देश आहेत त्याच्यानुसार आज त्यांना कुठलेही काम करून द्यायचं, PWD ला नाही द्यायचं, असं त्यांनी मार्गदर्शक तत्व लादल्यामुळे तिथे आतापर्यंत कुठलंही काम झालं नसताना त्रेचाळीस कोटीची बोगस बिले हे एका वर्षात काढण्यात आली. मी जे मांडतोय ते जर खोटं वाटत असेल तर तुम्ही जाऊन तिथं चिंचोटी रस्त्याला दाखवायचं आणि तुम्ही सुद्धा न्यूज बनवायची का त्रेचाळीस कोटीचं काम कुठे झाले की दाखवा. त्रेचाळीस कोटी रुपयाची खोटी बिलं काढण्यात आली. त्याच्यानंतर आपल्या भिवंडी-वाडा रोडवरती गेल्या दोन वर्षात पाचशे कोटीची बिलं काढली. दोन वर्षात पाचशे कोटीची जी बिलं काढली त्याच्यामध्ये तुम्हाला कुठेही रस्ता नादुरुस्त दिसतोय का? तो दुरुस्तीसाठीच आहे, खड्ड्यामय झालेला आहे, कुठेही चांगला रस्ता नाही, तरी पाचशे कोटी गेले कुठे? तर हे पाचशे कोटी एकनाथ शिंदे साहेबांनी विधानसभा इलेक्शनला लावण्यासाठी ही बिलं काढली, माझा असा आरोप. जर ते नसेल तर त्यांनी सिद्ध करायचं, मग मुख्य अधीक्षक अभियंत्यावरती कारवाई करून टाकू.
त्याच्यानंतर येऊ भिवंडी शहरामध्ये. भिवंडी शहरामध्ये जेवढे पोलीस स्टेशन आहेत त्याच्या सुशोभीकरणाच्या नावाखाली सहा कोटीची बिलं गेल्या एक वर्षात काढली. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुम्ही विचारू शकता, एका वर्षात तुमच्या इथं सुशोभीकरण झाले का? ती सुद्धा सहा कोटीची बोगस बिले काढण्यात आली. त्याच्यानंतर यांनी आयजीएम हॉस्पिटलमध्ये गेल्या दोन वर्षात पंचवीस कोटीची कुठलीही कामं न करता पंचवीस कोटीची बिलं कशी काढली? याला कोणाचा हात आहे? याच्यामध्ये कोणाकोणाचा निधी होता? याची सुद्धा इन्क्वायरी होणे गरजेचं आहे. अशा पद्धतीने बोगस बिलं, बोगस काम करण्याचं काम हे मुख्य अभियंता जे सिद्धार्थ तांबे यांच्या हाताखाली चालू असताना कुठेतरी कानाडोला करण्याचं काम आमचे पालकमंत्री करत आहेत. म्हणजे पालकमंत्र्यांचा पण याच्यात हात आहे आणि ते मी सिद्ध करण्यासाठी मी ठाणे शहरामध्ये येतोय. ठाणे शहरामध्ये समता किचन नावाची कंपनी आहे. समता किचन नावाच्या कंपनीला कुठल्याही वर्क फ्रॉम डम सर्टिफिकेट नसताना झोटपे मॅडम अकाउंटंट यांनी करोडो रुपयाची बिलं त्याची पास केली. त्याच्यानंतर याचा कार्यकारी अभियंता त्यावेळेचा असलेला सुनील पाटील यांनी त्यांचं कुठलंही वर्क वर्क डम सर्टिफिकेट नसताना त्यांना कामं देऊ शकत नाही. कामं देऊ शकत नसताना सुद्धा आजपर्यंत त्याला दोनशे कोटी पर्यंतची कामं दिली. ती कशा काय बेसवरती दिली याचा सुद्धा इन्क्वायरी होणे गरजेचं आहे. समता किचन कंपनी ही सिद्धार्थ तांबे यांचं शेअर होल्डर असलेली कंपनी आहे, त्याच्यामुळे त्यांना देण्यात आली या असा माझा त्यांच्यावरती आरोप. आणि का आरोप आहे तर त्या कंपनीने कुठल्याही पद्धतीचं कंस्ट्रक्शनचं काम करण्याचा अनुभव नसताना नवीनच कंपनीला या गेल्या दोन ते अडीच वर्षात अशी कामं का देण्यात आली? त्या कंपनीला फक्त फर्निचरचं काम करण्याचा अनुभव आहे आणि दहा लाखाच्या वरती त्यांनी फर्निचरचं काम नाही केलं होतं. दहा लाखाचं फर्निचरचं काम करणाऱ्या कंपनीला तुम्ही दीडशे कोटीपर्यंत, दोनशे कोटीपर्यंतची बिलं कशी काढली? त्याला कशा पद्धतीने कंस्ट्रक्शनची कामं दिली? मीरा भाईंदरमध्ये कुठलंही काम घ्यायचं असेल तर समता किचन कंपनीला देण्यात येतो. ठाणा शहरामध्ये मीरा जो मीरा रोडच्या परिसरात ते सगळी कामं समता कंस्ट्रक्शन कंपनीला देण्यात येतात. त्याच्यानंतर आपण येऊ हर्ष एंटरप्राइजेस. ही हर्ष एंटरप्राइजेस नाशिकची कंपनी गेल्या तीन वर्षापासून, जेव्हापासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले यांच्या दशकापासून तर आजपर्यंत यांना जो आज आपल्या इथे असलेला सिव्हिल हॉस्पिटल याचं काम देण्यात आलं. सिव्हिल हॉस्पिटलचं काम देण्यात आलं तेव्हा त्याची कॉस्ट होती तीनशे छत्तीस कोटी. आज त्याचे कामाची कॉस्ट झालेली आहे पाचशे छत्तीस कोटी. हे कशा पद्धतीने झाले? जेव्हा तुम्ही काम देता तीन वर्षात त्याचं काम कामाची पात्रता ठरवलेली आहे, तीन वर्षात तीनशे छत्तीस कोटी तुम्ही बांधून द्यायचं, मग दोनशे कोटी मध्ये कशी काय वाढली? म्हणजे दोनशे कोटी खाण्याचं काम एकनाथ शिंदे साहेब आपण केलेलं आहे, आपण नसेल केलेला तर मुख्य अभियंत्याला सांभाळणारे आपण नसतील तर दुसरा कोण आहे? कारण पालकमंत्री तुम्ही आहेत. दोनशे कोटी वाढले कसे काय? पीडब्ल्यूडीचं ऑफिस जो नवीन बांधण्याचं काम चालू आहे, त्याच्यानंतर जिल्हा परिषदचं ऑफिस, त्याच्यानंतर आम्ही येऊ मेंटल हॉस्पिटल, जो ठाण्याचा मेंटल हॉस्पिटल, या सर्व ज्या ज्या कंपन्यांनी काम चालू केलेलं आहे, तर त्याच्यामध्ये एकच कंपनी हर्ष एंटरप्राइजेस, ही नाशिकची कंपनी, तिला या सर्व कामं कशी देण्यात आली आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कॉम्पिटिशन न घेता त्यांना वाढीव शंभर शंभर कोटी कशी काय देण्यात आलं? मेंटल हॉस्पिटलचा पण जी कॉस्टिंग आहे दीडशे कोटीची होती, ती आठशे कोटी कशी काय झाली? त्याच्यानंतर आपण जिल्हा परिषदचं ऑफिस, जिल्हा परिषदचं ऑफिस बांधण्याची कॉस्टिंग होती एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी, ती दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी कशी काय झाली? नंतर आपण आपला पीडब्ल्यूडीचं ऑफिस, त्याचं कॉस्टिंग होते दोनशे एक कोटी, ते तीनशे एक कोटी कसे काय झाले? याचं उत्तर आपल्याला कोणाजवळ घ्यायचंय तर सिद्धार्थ तांबे. याच्यामध्ये सिद्धार्थ तांबे हे मुख्य दोषी आहेत आणि त्याच्यावरती उपमुख्यमंत्री साहेब आणि उपअभियंता अभियंता या तर हे तर त्याच्यामध्ये बरबटलेले आहेत. त्यांचं म्हणणं असतो का आमचं मुख्य अधीक्षकच भ्रष्टाचारी आहे, तर आम्ही काय करू? तर आता माझं मुख्यमंत्र्यांना, जे आमचे फडणवीस साहेब बोलतात पारदर्शक सरकार आम्ही चालवतोय, तर ठाणे जिल्ह्यामध्ये एवढा मोठा जर भ्रष्टाचार होत असेल तर तुम्ही कानाडोला कसा काय करू शकता? म्हणून माझं म्हणणं आहे फडणवीस साहेबांना की आज इथे चाललेला भ्रष्टाचार थांबवायचा असेल तर त्वरित जेवढे उपअभियंता, कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता यांना त्वरित बडतर्फ करा आणि यांना घरी बसवण्याचं काम करा. अन्यथा आम्ही तुम्ही जर कारवाई करणार नसेल तर आम्ही हायकोर्टात जाऊ, पीआर दाखल करू, मग तुम्हाला सुद्धा तिथं नग्न करण्याचं काम होईल, हे मी आपल्या मीडियाच्या द्वारे सांगू इच्छितो.